7, 7:15 झाले होते आणि मला निघायचं होतं माझ्या एका फ्रेंडच्या वाढदिवसाला आणि तिच्या घराच्या पूजेला. तर तुम्ही पाहू शकताय, मी तयारी करायला घेणारच होते, तर तेवढ्यात मला आमू म्हटले की तू बाहेर बघ किती पाऊस येतोय आणि कशी तू जाणार आहे. तुम्ही पाहू शकताय खूप पाऊस येत आहे आणि वारं वावदळ आणि ढगही खूप गडगड करत होतं. तर आमू म्हटले तू कशी जाणार सांग बरं. तर मी म्हटलं बघते मी, 0.75 घंट्याने पाऊस जर थांबला तर मग मी जाते, नाहीतर मग मी जायचं कॅन्सल करते. आणि 8 वाजले होते, तर मी बाहेर पुन्हा पाहिलं तर पाऊस काय थांबला नव्हता. खूप पाऊस येत होता आणि खूप वारं देखील वाहत होते. तर मग मी असा विचार केला की चल जाऊ दे, जायचं कॅन्सल करते. आणि माझी काकी आणि बहीण आली होती माझ्या आईच्या घरी, तर त्यांना मी घरी बोलवणार होते, तर त्या थोड्या उशिरा येणार होत्या. तर त्यांना म्हटलं तुम्ही आत्ताच या म्हणून. त्यांना मी अगोदरच सांगितलेलं की एका कार्यक्रमाला मी चाललेले आहे, तिकडनं आल्याच्या नंतर तुम्ही घरी जेवण करायला या म्हणून. तर त्यांना मी मटण भात चपात्या ऑलरेडी बनवून ठेवलं होतं. तर थोडासाच स्वयंपाक मला अजून करायचा होता. काकींसाठी भाकर बनवायची होती आणि बहिणीच्या मुलीसाठी डाळ बनवायची होती. तर तो सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग मी पुन्हा एकदा बाहेर बघितलं तरीही पाऊस थांबला नव्हता. आणि मी असा विचार केला की ठीक आहे जाऊ दे, तिकडं नाही गेले तेच बरं झालं, कारण खूप पाऊस होता. पण त्याच्यामुळे सॉरी ज्योतिताई की तुमच्या वाढदिवसाला मला यायला जमलं नाही. खूप तुम्ही आग्रह केलेला पण मी येऊ शकले नाही. मग मी माझ्या बहिणीला कॉल केला आणि बहिणीला बोलून घेतलं. माझे मुलं देखील माझ्या मम्मीच्याच घरी होते. आणि ही आहे माझी बहीण आणि ही माझी काकी आहे 4 नंबरवाली. माझी आई पकडून ह्या 5 जावा जावा आहेत, तर ही माझी चौथ्या नंबरची काकी आहे. तर तुम्ही बघू शकताय किती खुश झाल्या त्या आल्याच्या नंतर. ह्या दोघीही घाटकोपरला राहतात आणि आम्ही मस्त अशा गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर जेवण करायला घेतलं. तर माझी काकी या 4 वर्षात पहिल्यांदाच माझ्या घरी आलेली आहे. अगोदर आली होती, पण जेव्हापासून मी इकडे गेटवर शिफ्ट झाली तेव्हापासून पहिल्यांदाच माझ्या घरी आलेली होती. तर मी त्यांना म्हटलं की आज तुम्ही जाऊ नका, खूप पाऊस येतोय आणि तिची ही लहान मुलगी आहे, खूप गोड आहे, तिची तब्येत देखील खराब होती, त्याच्यामुळे त्यांना मी आजच्या दिवस माझ्याकडेच ठेवून घेणार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर आम्ही नाश्ता केला आणि ज्या कामासाठी काकी इकडे आली होती ते काम करायला आम्ही आता RS टेकडीवरती जाणार आहोत. तर थोडंसं छोटंसं काम आहे, ते करून आम्ही काकी इथूनच घरी निघणार आहे. तर तिला सकाळी लवकर जायचं होतं, पण थोडासा लेट झालेला आहे. दुपारचे 1 वाजलेले आहे. तर मी चलता चलताच मिनी इंडिकेटरवरती ट्रेन पाहिली, तर 1:26ची ट्रेन होती. तर तिला म्हटलं चल पटकन जाऊ, कारण माझी बहीण जास्त करून कुठं राहत नाही. तर माझ्या आग्रहपायी काल ती राहिली होती, त्याच्यामुळे त्यांना खूप घाई झाली होती घरी जायची. तर मग मी त्यांना स्टेशनला सोडवायला आले आणि खूप बरं वाटत होतं की माझी चुलती आणि माझी बहीण माझ्या घरी राहिली म्हणून. तर 1:26ची ट्रेन आहे, थोडीशी लेट होती, तर थोडीशी वाट बघितली आणि त्याच्यानंतर फायनली ट्रेन आली. तर माझ्या बहिणीच्या छोट्या मुलीला खूप वाईट वाटत होतं की ती चालली आहे म्हणून. तिला खूप आवडतं माझ्या घरी. माझ्या इकडे दुसऱ्या बहिणीच्या मुली देखील आहेत, माझ्या मुली आहेत, त्याच्यामुळे इकडे तिला खूप आवडतं. तर जाताना ती थोडीशी नर्वस होती, पण मी तिला म्हटलं ठीक आहे तू बाबू दिवाळीच्या सुट्टीला ये म्हणून इकडं. आणि मी आता यांना ट्रेनमध्ये बसून मी देखील आईच्या घरी जाणार आहे, कारण आज संडे असल्यामुळे मुलं देखील आईच्या घरी गेलेले आहेत, तर मीही आईकडे जाणार आहे. तर काल ज्योतिताईंच्या वाढदिवसाला मी पोहोचू नाही शकले, त्याच्यामुळे त्यांना मनापासून सॉरी, कारण खूप आग्रह केला होता, दादांनी बोलवलं होतं, त्यांच्या मुलाने देखील मला कॉल केला होता आणि त्यांनी देखील कॉल केला होता, पण पावसामुळे सगळं माझा जो तो खराब झाला होता. खूप राग येत होता की हा पाऊस आजच का एवढा पडतोय म्हणून. मला जायचं होतं आणि पाऊस पडतोय एवढ्या जोरात. पण सॉरी ज्योतिताई, मनापासून. मी नक्कीच एक दिवशी तुमच्या घरी येईन आणि तुम्हाला भेटेल. सॉरी.